एका बाजूला तुम्ही लाडकी बहीण या योजनेचा गवगवा करता, लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे तुम्हाला सत्तेत येता आलं आणि दुसऱ्या बाजूला लाडक्या बहिणींवर अत्याचार करणारा, अन्याय करणाऱ्या आमदाराला तुम्ही थेट कॅबिनेट बनवता. एका सरसेनापतीच्या घरातील महिलेला आपला आमदार नागडे, स्वतःचे नागडे फोटो पाठवतो, त्या सरसेनापतीच्या घरातील त्या महिलेला न्याय देण्याऐवजी तिच्यावर अन्याय करणाऱ्या आमदारालाच मंत्रिपदाचं बक्षीस दिलं जातं. तर याचा अर्थ तुम्हाला अनाजी पंत जे म्हटलं जातंय ते अगदी खरीच पदवी, खरी खरी पदवी, अगदी सार्थ पदवी आहे असं आता मला वाटायला लागलंय. हे भविष्यातले पंतप्रधान होतील, म्हणजे पहिला मराठी माणूस पंतप्रधान होण्याचं सौभाग्य महाराष्ट्राला लाभेल ते देवेंद्र फडणवीस यांच्या रूपाने. इतके ते देवेंद्र फडणवीस हुशार आहेत, परंतु हे जे आमदार आहेत किंवा यांच्यासारखे अनेक जण असले थर्ड क्लास लोक, म्हणजे ज्यांना फार किंमत द्यायला नाही पाहिजे अशा लोकांना ते डोक्यावर घेतात, त्यांच्यासाठी पोलीस यंत्रणेचा दुरुपयोग करतात आणि सामान्य गोरगरीब लोकांना त्यात पोलीस खात्याचा उपयोग करून देवेंद्र फडणवीस छळतात. तर त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे की आपण कसल्या लोकांना मोठं करतोय, आपण कसल्या लोकांना मंत्रिपद देतोय आणि कसल्या लोकांचं ऐकून चांगल्या लोकांवर अत्याचार करतोय हे देवेंद्र फडणवीस यांनी ओळखायला हवं. म्हणजे जे काही समाजामध्ये चुकीच्या गोष्टी घडत असतील, लोकप्रतिनिधी चुकीचं वागत असतील, तर हे लोकांच्या समोर आणणं हे पत्रकारांचं काम आहे. सध्या आपण बघतोय की जो देशभरातला जो मीडिया आहे तो सत्ताधाऱ्यांच्या ताटाखालचा मांजर झालेला आहे. अशा विषयावर ते बोलायला तयार नाहीत. हे आमदार ज्या भागातले आहेत त्या भागामधल्या पत्रकारांवर त्यांची प्रचंड दहशत आहे, त्यांना ते दबावाखाली ठेवतात, त्यामुळे तेही बिचारे काय बोलत नाहीत. त्याच्यामुळे माझ्यासारख्या पत्रकारांनी यावर बोललं पाहिजे, पत्रकारितेचा धर्म जपला पाहिजे, म्हणून मी बोलणार आहे, म्हणून मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे आणि इथून पुढं सुद्धा मी यांच्यावर बोलत राहील. मी एक वेळ देवेंद्र फडणवीसांचं अन्य चांगल्या गोष्टींचं कौतुक करेन, परंतु असल्या नासक्या आमदारांचं, नासक्या मंत्र्यांचं मी पितळ उघडं पाडल्याशिवाय राहणार नाही. आता मी नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काल मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील जवळजवळ 42-43 सदस्यांचं मंत्रिमंडळ तयार झालेलं आहे. त्यातील 39 म्हणजे 8-10 दिवसापूर्वी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी शपथ घेतली होती आणि काल 39 मंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे. त्यातील एका मंत्र्याविषयी मी बोलणार आहे. त्या मंत्र्यांचं नाव मी सांगणार नाही, कारण कायदेशीर बाब असल्यामुळे मी त्यांचं नाव इथं घेणार नाही. परंतु हे जे मंत्री आहेत तर यांनी एका महिलेला स्वतःचे बरं का, मी अतिशय जबाबदारीने सांगतोय की एका महिलेला स्वतःचे व्हॉट्सअपवर नागडे फोटो पाठवले होते, नग्न अवस्थेतील फोटो पाठवले होते. आणि हे प्रकरण कोर्टात गेलं होतं, मुंबई उच्च न्यायालयापर्यंत. हे जे आमदार महोदय, त्यावेळी ते आमदार होते, हे आमदार महोदयांनी जामीन मिळवण्यासाठी, अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती आणि मुंबई उच्च न्यायालयाने त्यांचा जामीन फेटाळलेला होता. आणि त्या कोर्टाचे जे काही ते डॉक्युमेंट्स आहे जामीन फेटाळण्याचं, तर त्याच्यामध्ये ह्यांनी जे नागडे फोटो पाठवलेले होते त्याचं वर्णन केलेलं आहे. आणि ते इतकं भयानक आहे, इतकं भयानक आहे की म्हणजे जो अवयव जो झाकून ठेवायचा असतो तोच त्यांनी उघड करून दाखवलेला होता. त्यातून त्यांनी लैंगिक काही भावना व्यक्त केलेल्या होत्या त्या आमदार महोदयांनी, आणि तो एका महिलेला पाठवलेला होता. बरं, ह्या ज्या महिला आहेत, ह्या जी माऊली आहे, ही जी भगिनी आहे, ही काय भगिनी साधीसुधी नाही. ती आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचे एक सरसेनापती होते, अतिशय नावाजलेले सरसेनापती होते. त्यांचा इतिहास आपण अतिशय गौरवाने सांगत असतो. आणि ते फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचेच सरसेनापती नव्हते, तर ते नंतर संभाजी महाराजांचेही सरसेनापती होते आणि एका लढाईत नंतर त्यांचा मृत्यूही झालेला होता. त्या सरसेनापतींचा घरातील, त्या घराण्यातील ही महिला आहे. या महिलेला, या माऊलीला, या भगिनीला ह्या आमदाराने स्वतःचे विवस्त्र फोटो पाठवलेले होते आणि तो जो झाकून ठेवायचा अवयव आहे तो त्यांनी त्या महिलेला दाखवला होता. आणि अतिशय चिवटपणे त्या भगिनीने न्यायालयीन लढाई लढलेली होती आणि मुंबई उच्च न्यायालयाने त्यांचा जामीन फेटाळलेला होता. मग त्या महोदयांनी खालच्या कोर्टामध्ये, सातारा येथील न्यायालयामध्ये ती केस चालली गेली. त्या बिचारे महिलेवर प्रचंड असा, म्हणजे आता अशा प्रकरणात काय कशा प्रकारचा दबाव असू शकतो आपण कल्पना करू शकता. आणि दुसऱ्या बाजूला त्या त्या माऊलीच्या मदतीला फारसं कोणी आलं नाही. म्हणजे आता आपण बघतोय की मराठा चळवळ एवढी मोठी चळवळ आहे, मराठा समाज रस्त्यावर उतरत असतो, परंतु या माऊलीच्या समर्थनासाठी, या भगिनीच्या समर्थनासाठी जे शिवाजी महाराजांच्या सरसेनापतीच्या घराण्यातील ही जी महिला आहे तिच्या मदतीसाठी कुणीही आलं नाही. फार हताश झालेली होती अनेकांनी. त्या म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये तर शिवाजी महाराजांचे अनेक वंशज आहेत, आता त्या तुम्हाला सांगायची गरज नाही. त्या वंशजांनी सुद्धा कोणी मदत केली नाही, चळवळीतल्या लोकांनी मदत केली नाही. ती रणरागिणीसारखी ती बिचारी लढत होती आणि परंतु प्रचंड दबाव आल्यामुळे मग शेवटी खालच्या कोर्टामध्ये, सातारा यातील एका कोर्टामध्ये ती तडजोड झालेली आहे. परंतु तडजोड जरी झाली असली तरी ते या आमदार महोदयांनी नागडे फोटो पाठवले हे तर काही लपत नाही, ते सत्यच आहे, ते कोर्टाच्या डॉक्युमेंट्समध्ये आलेलं आहे. परंतु न्यायालयाने हे सगळं मान्य केलेलं आहे की हा असा विवस्त्र अवस्थेतील फोटो त्यांनी पाठवलेला आहे आणि त्याचं अतिशय वर्णन केलेलं आहे की तो फोटो कुठल्या अवस्थेतला आहे. त्याचं मी तुम्हाला शब्द सांगू शकत नाही, पण ते कोर्टातलं जे इंग्रजीतलं जे वर्णन आहे ते मी ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये मी टाकतो, तुम्ही ते जरूर बघा. मी आता या व्हिडिओच्या समोर सुद्धा तुम्हाला मी दाखवतो, ते सुद्धा तुम्ही बघा आणि त्याच्यावरून कल्पना करा. तर त्या मग माऊलीला हा दबाव सहन झाला नाही आणि मग त्या तडजोडीच्या पातळीवर ते गेले, तडजोडीच्या पातळीवर ते प्रकरण गेलं. या आमदार महोदयांनी लेखी लिहून दिलं की माझी चूक झाली, मी इथून पुढं असं करणार नाही, अशा आशयाचं लेखी लिहून दिलेलं आहे असं मला सोर्सनी सांगितलेलं आहे आणि त्याच्यामुळे मग ते प्रकरण मिटलं गेलं. असं असलं तरी ह्यांनी जे हा जो पराक्रम केलेला आहे, म्हणजे शिवाजी महाराजांच्या सरसेनापतीच्या घराण्यातील एका माऊलीला हे असलं घाणेरडं फोटो पाठवण्याचं जे काही पराक्रम ह्या आमदार महोदयांनी केलेला आहे तो काही खोटा ठरत नाही किंवा तो लपून राहत नाही. म्हणजे एखाद्या केसमधनं तुम्ही निर्दोष होणं हा भाग वेगळा आणि त्यांनी केलेली घाण म्हणजे हे जे काही फोटो पाठवला होता हे सत्य आहे, हे काही लपलेलं नाही, हे अजून असा फोटोच पाठवला नाही असं काही न्यायालयाने कुठे म्हटलेलं नाही. त्यांनी फोटो पाठवलाय हे न्यायालयाने मान्य केलेलं आहे. अशा ह्या आमदाराला devendra fadnavis यांनी कॅबिनेट मंत्री बनवलेलं आहे. म्हणजे एका बाजूला तुम्ही लाडकी बहीण या योजनेचा गवगवा करता, लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे तुम्हाला सत्तेत येता आलं आणि दुसऱ्या बाजूला लाडक्या बहिणींवर अत्याचार करणारा, अन्याय करणाऱ्या अशा आमदाराला तुम्ही थेट कॅबिनेट मंत्री बनवता. दुसऱ्या बाजूला तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेता, शिवाजी महाराजांच्या जे काही सरसेनापती असतील, सरदार असतील, यांचा इतिहास आपण सगळेच सांगतो, मराठी माणसं सगळेच सांगतो आणि या सगळा इतिहास सांगून हे राजकीय लोक सत्तेमध्ये येतात. मग तुम्हाला शिवाजी महाराजांविषयी जर आदर आहे तर मग शिवाजी महाराजांच्या सरसेनापतींच्या घरातील एका महिलेवर अशा पद्धतीचा अत्याचार झालेला आहे, अन्याय झालेला आहे आणि ज्या तुमच्या आमदाराने तो अन्याय केला त्याला तुम्ही कॅबिनेट मंत्री बनवता. म्हणजे खरं तर devendra fadnavis यांना अनाजी पंत म्हणून हिनवलं जातं. खरं तर मला ते हे म्हणजे मान्य नाही की असं कोणाला असं हिनवू नये, असं कुणावर अशा शब्दात टीका करू नये, परंतु एका सरसेनापतीच्या घरातील महिलेला आपला आमदार नागडे स्वतःचे नागडे फोटो पाठवतो, त्या सरसेनापतीच्या घरातील त्या महिलेला न्याय देण्याऐवजी तिच्यावर अन्याय करणाऱ्या आमदारालाच मंत्रिपदाचं बक्षीस दिलं जातं. तर याचा अर्थ तुम्हाला अनाजी पंत जे म्हटलं जातंय ते अगदी खरीच पदवी, खरी खरी पदवी, अगदी सार्थ पदवी आहे असं आता मला वाटायला लागलंय. यापूर्वी मला हे विरोधक कुणी devendra fadnavis यांच्यावर अनाजी पंत म्हणायचे, ते खटकायचं, हे योग्य नाही असं वाटायचं. परंतु हे ज्या पद्धतीने ह्या प्रकरणामध्ये devendra fadnavis वागलेले आहेत त्यावरून त्यांना अनाजी पंत ही पदवी सार्थ ठरते असं माझं मत आहे. दुसरं असं की हे जे devendra fadnavis आहेत ना, हे प्रचंड हुशार व्यक्तिमत्व आहे, प्रचंड अभ्यासू आहे, त्यांची ग्रास्पिंग पॉवर प्रचंड मोठी आहे. म्हणजे यशवंतराव चव्हाण, त्यानंतर शरद पवार, म्हणजे ह्या दोन्ही मुख्यमंत्र्यानंतर devendra fadnavis हे बहुधा भविष्यात म्हणजे हे 5 वर्ष गेल्यानंतर devendra fadnavis हे म्हणजे माझी खात्री आहे की ते हे आपल्या महाराष्ट्रातील तिसरे मोठे मुख्यमंत्री ज्यांनी महाराष्ट्र घडवला किंवा महाराष्ट्राचा विकास केला, याच्यामध्ये devendra fadnavis यांचंही ह्या 5 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर इतिहासात नोंद होईल असं मला खात्री वाटते. परंतु devendra fadnavis यांचा एक दुर्गुण आहे की ते अतिशय काड्या करतात, कारस्थानी करतात आणि म्हणजे देवेंद्र फडणवीसांचे जे मी जे पहिले प्लस पॉईंट सांगितले त्या प्लस पॉईंटमुळे ते जे मी सांगितलं की जे त्या माऊलीला बिचारीला तिच्यावर प्रचंड दबाव आला म्हणून त्यांना ते तडजोड करावी लागले आणि म्हणून त्या केसचा निकाल लागला गेला, सातारा न्यायालयात निकाल लागला गेला. परंतु सातारा न्यायालयामधले निकाल कसे लागतात हे आपल्याला बघायचं असेल तर त्याच्यावर खरं तर एखाद्या विधी अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांनी किंवा शिक्षकांनी रिसर्च केलं पाहिजे की हे जे आमदार महोदय आहेत ह्यांना सर्वोच्च न्यायालय फटकारत असतं, मुंबई उच्च न्यायालय फटकारत असतं, अनेक निकाल त्यांचे किंवा बहुतांशी निकाल मुंबई उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात त्यांच्या विरोधात जातात, परंतु सातारा न्यायालयामध्ये त्यांच्या बाजूने बरेचसे निकाल लागतात. तर हे कशामुळे हा चमत्कार होतो ह्याच्यावर संशोधन हे विधी अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांनी आणि प्राध्यापकांनी एखाद्या खरं तर करायला पाहिजे. आता ज्यांना devendra fadnavis हे ज्यांना विधी व न्याय खातं देतील किंवा उच्च व तंत्र शिक्षण खातं देतील, त्या खात्याच्या मार्फत शासनानेच एखाद्या विधी महाविद्यालयाला इथं जे गव्हर्नमेंट लॉ कॉलेज आहे चर्चगेटला, त्यांना खरं तर हा प्रकल्प द्या की सातारामधले निकाल असे ह्या एका आमदाराच्या विशिष्ट ह्या आमदाराच्या बाजूने कसे काय लागले जातात आणि तेच निकाल तीच प्रकरणं मुंबई उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांच्या विरोधात कसे जातात किंवा तिथं कसं फटकारलं जातं, हा संशोधनाचा विषय आहे. तर सांगण्याचा मुद्दा हा की एका महिलेला, एका भगिनीला अशा गलिच्छ फोटो पाठवणाऱ्या व्यक्तीला devendra fadnavis यांनी मंत्री बनवलेलं आहे. आता मंत्री बनवलंय तर माझं म्हणणं आहे आता तुम्ही त्यांना गृह खातंच देऊन टाका, महिला व बालविकास खातंही देऊन टाका, विधी व न्याय विभाग हे खातं देऊन टाका. त्याच्यामुळं काय होईल की त्यांना हे अशी जी काही प्रकरणं असतील त्यांची, असे अनेक प्रकरणं आहेत, शेकड्यानं प्रकरणं आहेत, ते मी बाकीच्या व्हिडिओमध्ये ते एक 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 पुराव्यानिशी प्रकरण मी काढणार आहे. ह्याचेही सगळे कोर्टाचे डॉक्युमेंट्स माझ्याकडे आहेत, आत्ता माझ्याकडे हातात आहेत, पण मी तुम्हाला ते समोर ह्याच्यामुळे दाखवू शकत नाही, कारण कुठल्याही महिलेचं नाव अशा प्रकरणामधल्या महिलेचं नाव समोर आलं नाही पाहिजे, ते उघड नाही झालं पाहिजे असं कायदा सांगतो. म्हणून मी तुम्हाला ते सगळे डॉक्युमेंट्स समोर दाखवत नाही. परंतु मी त्यातला जो पार्ट आहे की ह्या आमदार महोदयाने स्वतःचा झाकायचा अवयव तो असा टाईट करून त्याचा फोटो त्या महिलेला, माऊलीला पाठवला, त्याचं वर्णन केलेलं आहे. हे जे मी आता शब्द वापरले हे न्यायालयाच्या त्या कागदपत्रांमध्ये हे शब्द आहेत, ते मी तुम्हाला आता दाखवतो. तुम्ही जर ते कमेंट्स बॉक्समध्ये गेलात तर तुम्हाला ते शब्द दिसतील, तुम्ही ते वाचा, वाचकांनी ते वाचावेत आणि मग त्याच्यावर ठरवावं की बाबा हे कशा प्रकारच्या लोकांना मंत्री बनवलं जातंय. आणि हे जे महाभाग आहेत, हे आमदार महोदय, हे ह्या मंत्रिमंडळातील सर्वात थर्ड क्लास मंत्री असतील, किंबहुना जे निवडून आलेले जे 288 आमदार आहेत ह्या 288 मधला सर्वात थर्ड क्लास हे आमदार असतील. अशा आमदाराला मुख्यमंत्र्यांनी मंत्री बनवले, कॅबिनेट मंत्री बनवले. तर यावरून कल्पना करा की हे सरकार कशा पद्धतीने पुढे चालवलं जाईल. सामान्य जनतेवर, सामान्य जनतेच्या प्रती devendra fadnavis यांचा कसा दृष्टिकोन असेल, आपल्या फाजील माणसांना ते कसे डोक्यावर घेतील, हे आपण अंदाज लावू शकतो. आता ह्या केसमध्ये मी त्या आमदारांचं नाव घेत नाही, परंतु त्यांनी केलेले इतर जे पराक्रम आहेत ते पुराव्यानिशी मी आता इथून पुढं कदाचित आजच आणखी काही मी हे करेन, तर तुम्ही वाचकांनी जरूर बघावेत. आणि हे पत्रकारांचं काम आहे, म्हणजे जे काही समाजामध्ये चुकीच्या गोष्टी घडत असतील, लोकप्रतिनिधी चुकीचं वागत असतील, तर हे लोकांच्या समोर आणणं हे पत्रकारांचं काम आहे. सध्या आपण बघतोय की जो देशभरातला जो मीडिया आहे तो सत्ताधाऱ्यांच्या ताटाखालचा मांजर झालेला आहे. अशा विषयावर ते बोलायला तयार नाहीत.
हे आमदार ज्या भागातले आहेत त्या भागामधल्या पत्रकारांवर त्यांची प्रचंड दहशत आहे. त्यांना ते दबावाखाली ठेवतात, त्यामुळे तेही बिचारे काय बोलत नाहीत. त्याच्यामुळे माझ्यासारख्या पत्रकारांनी यावर बोललं पाहिजे, पत्रकारितेचा धर्म जपला पाहिजे, म्हणून मी बोलणार आहे. म्हणून मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे आणि इथून पुढं सुद्धा मी यांच्यावर बोलत राहील. मी एक वेळ देवेंद्र फडणवीसांचं अन्य चांगल्या गोष्टींचं कौतुक करेन, परंतु असल्या नासक्या आमदारांचं, नासक्या मंत्र्यांचं मी पितळ उघडं पाडल्याशिवाय राहणार नाही. आता मी नासकं म्हणलं म्हणून काही जणांना खटकेल, परंतु मी कालच एक पुस्तक वाचत होतो, त्याच्यामध्ये सावधान नावाच्या वृत्तपत्राने 1938 साली महात्मा गांधीजींना लांडगा म्हणलं होतं. म्हणजे महात्मा गांधीजींसारख्या महान व्यक्तीवर लांडगा या शब्दात टीका केली होती. का केली होती? तर त्यावेळचे महाराष्ट्र किंवा मुंबई राज्याचे, म्हणजे स्वातंत्र्याच्या पूर्वी जे राज्य होतं मुंबई, तर त्या मुंबई राज्याचे मराठी मुख्यमंत्री होते आणि त्या मुख्यमंत्र्यांचं पद त्यावेळच्या काँग्रेसने काढून घेतलं, म्हणून त्यावेळच्या सावधान नावाच्या वृत्तपत्रामध्ये महात्मा गांधीजींवर टीका केली होती आणि महात्मा गांधीजींनी ती टीका मान्य केली होती. त्यांनी त्या वृत्तपत्राच्या मागे हात धुवून लागले नाहीत आणि मराठी लोकांनी वर्ध्यात आंदोलनही केलं होतं महात्मा गांधीजींच्या विरोधात. तर त्या आंदोलकांसोबत महात्मा गांधीजींनी संवाद साधला होता. अशीच टीका आचार्य अत्रे यांनी सका पाटील यांच्यावर केली होती आणि सका पाटलांना ते सका पाटील म्हणजे ह्या मुंबईचे अनभिषिक्त सम्राट होते, काँग्रेसचे होते ते, आणि त्यांच्यावर आचार्य अत्रेंनी नासका पाटील असं म्हटलं होतं. तसंच यशवंतराव चव्हाणांवर सुद्धा आचार्य अत्रेंनी खूप टीका केली होती. तर हे जे काय मराठी पत्रकारांचा जो धर्म आहे, ही जी काय परंपरा आहे, तीच परंपरा आम्ही जपणार आहोत. आणि त्यामुळं अशा मंत्र्याला, हा जो आमदार आहे त्याला नासकं म्हणणं काही वाईट नाही, योग्यच आहे आणि ते त्याच्यावर बोलत राहिलं पाहिजे. आणि याचे काही समजा मुख्यमंत्री devendra fadnavis गृह खात्याचा उपयोग करून त्या माध्यमातून मला काही त्रास देणार असतील भविष्यात तर त्याचा काही फरक पडत नाही. त्या त्रासाला सामोरं जायची माझी तयारी आहे. तुरुंगात टाकलं तरी मी घाबरत नाही. यापूर्वी सुद्धा मी या पर्टिक्युलर ह्या मंत्री किंवा ह्या आमदाराविषयी मी सतत बोलत आलेलो आहे, इथून पुढे सुद्धा बोलत राहणार आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना एवढं तरी कळलं पाहिजे की आपण कसल्या नासक्या लोकांना मंत्री बनवतोय, हा माझा हेतू आहे. आता बघू ते काय दिवे लावतात. हे जे काय देवेंद्र फडणवीसांनी ज्या नासक्याला ज्या मंत्री बनवले तो काय दिवे लावतोय मंत्री बनल्यानंतर, याच्यावर माझं अतिशय बारकाईनं लक्ष असणार आहे. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.